मराठा मोडला तरी न वाकणारा मराठा, दिल्या शब्दाला जागणारा मराठा, परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा, एक maratha lakh maratha.
मी श्रद्धा बोलतीये कोपर्डीतून. गेलत ना माझं बलिदान व्यर्थ, आणलत ना राजकारण, झुकलात ना या दबावापुढे. एकतीस जानेवारीला करताय ना चक्काजाम की पाठवू तुमच्यासाठी बांगड्या? हक्कानी बोलतीये तुमची बहीण म्हणून. पेटून उठा मर्दांनो, एकतीस जानेवारीला करा चक्काजाम. आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, अहो जमेल तिथे करा. कळू द्या सरकारला, आम्हाला विसर पडलेला नाही आणि तो पडणारही नाही. तर चला करूया चक्काजाम. Ek maratha lakh maratha, चक्काजाम एकतीस जानेवारी दोन हजार सतरा.
सह्यगिरी जय गीत गाते, कीर्ती डंका चौघडा.
सह्यगिरी जय गीत गातो, कीर्ती डंका चौघडा. महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. Ek maratha lakh maratha, Ek maratha lakh maratha, Ek maratha lakh maratha, Ek maratha lakh maratha.
उठ मराठा जागा हो, क्रांती मोर्चाचा धागा हो, मोडेन पण वाकणार नाय, असाच मराठा हवा हाय. आपल्या बहिणीच्या इज्जतीचा प्रश्न हाय, शिवछत्रपतींची आन हाय. सव्वीस जानेवारी देशासाठी पण एकतीस जानेवारी समाजासाठी द्यायचा हाय. मी येतोय, तुमचं काय? जे येतील त्यांच्या सोबत, जे नाही त्यांच्या शिवाय.
Ek maratha lakh maratha, Ek maratha lakh maratha, Ek maratha lakh maratha, Ek maratha lakh maratha.